अडको news Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाची बैठक संपन्न. जिल्हाध्यक्षपदी संग्राम मोरे व ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी लक्ष्मीकांत मुळे यांची बिनविरोध निवड. निवडीबद्दल शुभेच्छांचा वर्षाव होत असून खासदार रवींद्र चव्हाण यांनी दिल्या शुभेच्छा. पाहूया पुढील सविस्तर वृत्तांत.
आज नांदेड येथे महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने आमच्या नांदेड जिल्ह्यातील उत्तर व दक्षिण जिल्हाध्यक्ष निवडण्यात आलेला आहे. त्यामध्ये नांदेड उत्तर पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष म्हणून लक्ष्मीकांतजी मुळे जे सकाळचे पत्रकार आहेत आणि दक्षिण जिल्हाध्यक्ष म्हणून संग्रामजी मोरे जे पुढारीचे पत्रकार आहेत. या दोन्ही पत्रकारांना मी आज माझ्या वतीने त्यांना हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि नांदेड जिल्ह्यातील जी पत्रकार संघ आहे त्यांच्या माध्यमातून निश्चितच पत्रकारांना न्याय मिळण्याचं काम होईल आणि योग्य सन्मान होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्या दोघांनाही मी जिल्हाध्यक्ष झाल्याबद्दल माझ्या वतीने शुभेच्छा देतो.